छत्रपती संभाजीनगर येथे एशियन हॉस्पिटलचा 10वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अखंडित रुग्णसेवेची यशस्वी 10 वर्षे पूर्ण करत हॉस्पिटलने आरोग्य क्षेत्रात भक्कम स्थान निर्माण केले. या निमित्ताने एशियन हॉस्पिटलचे चेअरमन व मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर शोएब हाशमी यांनी रुग्णसेवा हीच आमची खरी ताकद असून यापुढेही अशीच सेवा सुरू राहील, रुग्णांचे प्रेम आणि विश्वास कायम राहू द्या, असे सांगितले. वर्धापन दिनानिमित्त विविध उपक्रम राबविण्यात आले असून डॉक्टर, कर्मचारी व नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला.
आपल्या सर्वांच्या सहकार्याने आज 10 वर्ष पूर्ण झाले. कृपया सर्वांनी क्लॅप करा. सर्व एशियन टीमचे शोएब हाशमी सरांमुळे आज 10 वर्ष पूर्ण झाले.
अखंडित रुग्णसेवेचा एक दशक एशियन हॉस्पिटलने आज पूर्ण केलेला आहे.
होती. आतापर्यंत याच्यामध्ये बरेचसे चढाव उतार, बऱ्याचशा गोष्टी, एक छोट्याशा वृक्षापासनं, छोट्याशा रोपट्यापासनं खूप मोठं वृक्ष बनत बनत आता 10 वर्षापर्यंत आले आणि इथून पुढे हे अशाच पद्धतीने याची वाढ होईल. आत्ताच व्हिडिओ बघितला तुम्ही, सरही खूप
I am extremely sorry, actually हमारा सफ़र ही बहुत कांटों भरा, बहुत मेहनत वाला था, तो वो देखने के बाद थोड़े इमोशंस आ गए हैं. जिस किसी ने ये वीडियो तैयार किया है, हमारे स्टाफ ने, I think Ali और सुहास और उनके साथ इमरान और काफ़ी लोगों ने इस पर शायद मेहनत की है और मैंने फर्स्ट टाइम ये वीडियो देखा हूँ, तो देखने के बाद हमें खुद महसूस हुआ कि हम कहाँ से शुरू हुए थे और कहाँ तक पहुँचे हैं, इसका हमें एहसास भी नहीं था. बहरहाल, 10 साल बहुत ही
याचा आज 10वा वर्धापन दिन. आमचे मित्र, माझे सहकारी, परंतु वैद्यकीय क्षेत्रात ज्यांचं एक अतिशय नावाजलेलं नाव डॉक्टर शोएब हाशमी यांच्या माध्यमातून 10 वर्षापूर्वी लावलेलं एक छोटंसं रोपटं आज त्याचा वटवृक्ष झाला, त्याचा मनापासून मला आनंद आहे. त्यांच्या या 10ही वर्षाचा साक्षीदार मी आहे. मला माहिती आहे, अतिशय मेहनत, परंतु प्रोफेशनच्या माध्यमातून सुद्धा समाजसेवा. डॉक्टर साहेबांची तीच ओळख आहे, म्हणूनच ते लोकप्रिय डॉक्टर आहेत. आणि कदाचित मागच्या वर्षी जर त्यांना उमेदवारी मिळाली असती विधानसभेची, तर आज आमदार डॉक्टर शोएब हाशमी यांचं हॉस्पिटल म्हणून हे ओळखलं गेलं. परंतु निश्चितच परमेश्वर जैसे देर है लेकिन अंधेर नहीं, ऐसा कहा जाता है. डॉक्टर साहब एक अच्छी टीम को लेकर, सभी डॉक्टर साथ में अच्छी टीम को लेकर ये अस्पताल चला रहे हैं. निश्चित ही मैं समझता हूँ कि आने वाला हर पेशेंट एक समाधानी होकर जाता है. एक जो तकलीफ से वो यहाँ आता है, उसके चेहरे पर एक अलग मुस्कान दिखती है. म्हणजे आनंदी होऊन तो जातोय, हेच खरं डॉक्टर साहेबांचं आणि त्यांच्या टीमचं यश आहे. आणि मला वाटतं एक छत्रपती संभाजीनगरच्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये एशियन हॉस्पिटलच्या माध्यमातून ही झालेली क्रांती आहे. निश्चितच या छत्रपती संभाजीनगरच्या शिरक्षेपामध्ये एक मेडिकल क्षेत्रामध्ये मानाचा तुरा डॉक्टर साहेबांच्या या एशियन हॉस्पिटलच्या माध्यमातून तुरा तुरा रोवला गेला, याचा मला मनापासून आनंद आहे. पुन्हा एकदा मी डॉक्टर साहेबांना, त्यांच्या सर्व टीमला मनापासून शुभेच्छा देतो. आरोग्यसेवा हीच ईश्वर सेवा असं मानणारं हे आमचे डॉक्टर साहेब आणि त्यांची टीम खऱ्या अर्थाने निश्चितच मला वाटतं येणारा रुग्ण भविष्यात शुभेच्छा देत असताना एखाद्या दवाखान्यामध्ये गेला तर रुग्ण येऊ नयेत असं म्हणण्यापेक्षा रुग्ण आला तर तो ठणठणीत होऊन जावं आणि 100% एक त्यांचा सक्सेस रेशो या हॉस्पिटलच्या माध्यमातून हो, हीच मी धन्वंतरी देवतेच्या चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा 10व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चलिए, फास्ट, गेस्ट आ रहे हैं, चलिए.
है कि अगले साल का प्रोग्राम? अब जगह बहुत अच्छी होगी, नहीं होगी तो प्रोग्राम ही बना देंगे प्रोग्राम. याद दिलाना सबको, जितने डॉक्टर सबको याद दिलाना.
थोड़ा अभी पीछे आओ भैया, माझे थोड़ा पीछे, एक सेकंड,
एक मिनट सर, फोटो ले रहे थे एक.
सर.